नमस्ते मित्रांनो, स्वागत करत आहे तुमचं अजमेरा फॅशनमध्ये. आज मी तुमच्यासाठी जे कलेक्शन आणलंय ते प्रिंटेड साडीचं कलेक्शन आणलंय. प्रिंटेड साडी म्हणजे मित्रांनो जी रेग्युलर आपण यूज करत असतो, जी 45 रुपीजपासून आपल्याकडे अवेलेबल आहे. तर आपल्याला खूप सारी व्हेरायटीज अजमेरा फॅशनमध्ये भेटून जाते. जर का तुम्हाला नवीन बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर तुम्ही अजमेरा फॅशनशी नक्कीच जोडू शकतात आणि ही व्हेरायटी मी आज तुम्हाला दाखवते ती व्हेरायटी तुमच्या शॉपमध्ये ठेवू शकतात. जर का तुम्ही शॉपमध्ये नाही ठेवत असेल किंवा तुमचे शॉप नसेल तर तुम्ही घरी बसल्या सुद्धा हा बिझनेस स्टार्ट करू शकतात. तुम्ही बघत असतील माझ्या बॅकग्राऊंडला पूर्ण तुम्हाला हे साडीचंच काउंटर दिसत असेल, पूर्ण साडीच तुम्हाला इथं दिसणार आहेत. 10 पीस 10 डिझाईन तुम्हाला सगळे वेगवेगळे भेटून जातात. ओनली 45 रुपीज पासून तुम्हाला हे कन्सेप्ट भेटत आहे. तर तुम्ही नक्कीच अजमेरा फॅशनमध्ये येऊ शकतात मित्रांनो. जर का तुम्ही नाही येऊ शकत आहेत तर तुम्ही व्हिजिट सुद्धा करू शकतात आणि तुम्ही स्क्रीनवरती नंबर दिला गेला आहे त्याच्यावरती कॉल करून PDF मागवू शकतात आणि आपला बिझनेस स्टार्ट करू शकतात. तुम्ही बघत असतील सगळे वेगवेगळे तुम्हाला प्रिंटेड इथं दिसून जाणार, कलेक्शन तुम्हाला भेटून जातील. तुम्ही बघत असतील अगदी सुंदर ही साडी तुम्हाला भेटून जाते आणि ही खूप कमी रेंजमध्ये तुम्हाला अवेलेबल आहे. अगदी सॉफ्ट कपडा हिचा तुम्हाला भेटून जातो. आणि जे कलरांची गोष्ट करू मित्रांनो तर कलर तुम्हाला खूप सारे भेटून जात असतात. ही जी घरी आपण रेग्युलर यूज करत असतो, देण्या घेण्यासाठी आपण देत असतो, अशा प्रकारचे कन्सेप्ट तुम्हाला जर का एका ठिकाणी भेटत आहे मित्रांनो तर तुम्ही अजमेरा फॅशनमध्ये नक्कीच येऊ शकता. तुम्ही बघत असतील इथे सुद्धा तुम्हाला साड्या दिसणार. इथे तुम्हाला पूर्ण बांधणी कन्सेप्टचा जो साडीज आहे अशा प्रकारे दिसणार आहे. आणि एक जो सॅम्पल आम्ही काढून ठेवला आहे कस्टमरांसाठी तो मी तुम्हाला दाखवणार आहे की कशा प्रकाराची साडी आहे आणि ही किती मोठी तुम्हाला साडी भेटून जाते. पूर्ण 6 तीचा कट तुम्हाला भेटून जातो. आणि डिझाईनची गोष्ट करू मित्रांनो, तुम्हाला डिझाईन खूप सारी भेटणार आहे इथे. आणि तुम्ही असं विचार करत असतील की कमी रेंजची आहे तर कट तिच्यामध्ये कमी येत असेल, मित्रांनो असं काही नाही असतं. कमी रेंज होलसेल मार्केट म्हणजे तिथे तुम्हाला सगळं कमी रेंजमध्येच भेटत असतं आणि हे सेट टू सेट भेटत असतं. 10 पीसांचा सेट असतो, 10 डिझाईन आणि 10 कलर तुम्हाला वेगवेगळे भेटून जातात. आणि तुम्हाला अजून वेगवेगळे कन्सेप्ट मी दाखवणार आहे. हे जर का अशा प्रकारे तुम्ही घेऊन राहिले असतील तर अशा प्रकारे तुम्हाला 4 पीसचा सेट तुम्ही बघत असतील, हे 4 पीस लिहिले गेलेले आहेत आणि त्याचं हे नाव असतं, याचं आहे लुडो, याचं नाव लुडो आहे. तर अशा प्रकारचे कन्सेप्ट वेगवेगळे नाव दिलेले असतात आणि वेगवेगळे तुम्हाला प्रिंटेड भेटून जात असतात. तुम्ही बघत असतील प्लेन साडीचं सुद्धा आता डिमांड चालू आहे, तर अशा प्रकारे प्लेन साडी सुद्धा तुम्हाला जॉर्जेट मटेरियलमध्ये भेटून जात असते. आणि जर का याच्यावर आपण डिझायनर ब्लाऊज शिवत असतो ना मित्रांनो, तो जो लुक येतो ना अगदी सुंदर याचा लुक येत असतो.
खूप छान छान कन्सेप्ट तुम्हाला एका ठिकाणी जर का भेटत आहे ना मित्रांनो, तर तुम्ही अजमेरा फॅशनमध्ये नक्कीच या, कारण अजमेरा फॅशनमध्ये एकही वस्तू अशी नाही आहे की ती तुम्हाला भेटत नाही आहे. तुम्ही बघत असतील इथं जे बॉक्सेस आहे फक्त फक्त साडींचे तुम्हाला बॉक्सेस दिसतील, एकही सेट तुम्हाला सेम दिसणार नाही आहे, सगळे तुम्हाला बॉक्सेस वेगवेगळे दिसणार आहेत. आणि एक मी तुम्हाला कन्सेप्ट आणि कॅटलॉग दाखवणार आहे. जो आपण कन्सेप्ट बघितला होता मित्रांनो तो होता विदाउट जे लेस असते त्याच्यामध्ये, आणि हा जो कन्सेप्ट मी तुम्हाला दाखवते, हे जे काउंटर आहे ना मित्रांनो, हे काउंटर तुम्हाला भेटत आहे जे लेस बॉर्डरमध्ये तुम्ही बघत असतील पूर्ण लाईट कलर चार्ट तुम्हाला भेटून जातात. आणि डिझाईनची गोष्ट करू ना मित्रांनो, तर डिझाईन तुम्हाला सगळे वेगवेगळे भेटून जात असतात. आणि फॅब्रिकची गोष्ट करू तर तुम्हाला फॅब्रिक रिऑनमध्ये, जॉर्जेटमध्ये खूप सारे वेगवेगळे तुम्हाला फॅब्रिक भेटून जातात, कॉटनमध्ये, सिल्कमध्ये, रिऑन फॅब्रिकमध्ये. जे आपण ते काउंटर बघितलं होतं ना मित्रांनो, ते काउंटर होतं तुम्हाला 300च्या आतची रेंजमध्ये. आणि हे जे काउंटर आहे तुम्ही बघत असतील, एक तुम्हाला मी सेट दाखवणार आहे कशा प्रकारच्या आपल्याकडे कन्सेप्ट भेटून जात असतात. अगदी सुंदर सुंदर याच्यामध्ये व्हेरायटी तुम्हाला भेटून जात असते. आणि हा नवीन कन्सेप्ट आला आहे की याच्यामध्ये जे तुम्ही वर्क बघत असतील ना, सिल्क साडीमध्ये हा वर्क तुम्हाला भेटून जातो. हे जे कन्सेप्ट मी तुम्हाला दाखवते, प्रिंटेड साडीचा कन्सेप्ट दाखवते. आणि कलरांची गोष्ट करू ना मित्रांनो, खूप छान छान कलर तुम्हाला याच्यामध्ये अवेलेबल आहेत. आणि एक साडी मी तुम्हाला ओपन करून दाखवते की कशा प्रकारे ही साडी आहे आपल्याकडे आणि कशा प्रकारे हिचा लुक दिसत असतो. तुम्ही बघत असतील अगदी सुंदर हिचा लुक आहे आणि स्टोन केलेले आहेत, वर्क याच्यामध्ये केले गेलेलं आहे आणि अगदी सॉफ्ट कपडा तुम्हाला भेटून जात असतो. इथं सुद्धा तुम्ही बघत असतील मित्रांनो, सगळे तुम्हाला सेट फक्त साडीचे दिसणार आहे. अगदी सुंदर सुंदर कन्सेप्ट आहेत. आणि ही व्हेरायटी जी आहे ना मित्रांनो, तुम्हाला कॅटलॉग सोबत भेटत असते. हर एक जो सेट आहे ना तुमच्याकडे तो सगळ्यामध्ये तुम्हाला कॅटलॉग भेटणार आहे, कॅटलॉगची आयटम तुम्हाला भेटणार आहे. विदाऊट कॅटलॉगमध्ये फक्त तुम्हाला भेटणार आहे जी रनिंग यूजसाठी आपल्याला भेटत असते. मग सगळ्यांमध्ये तुम्हाला कॅटलॉगच भेटणार आहे. इथं जे काउंटर आहे ना मित्रांनो, हे सुद्धा एकदम स्टायलिश जे लुक असतात ना, नवीन पॅटर्न जे असतात ना, ते आम्ही इथं ठेवत असतो. जर का कोणाला नवीन व्हेरायटी पाहिजे असेल ना मित्रांनो, ते सुद्धा आपल्याकडे अवेलेबल असते, कारण आम्ही नवीन नवीन डिझाईन इथं बनवत असतो. तुम्ही बघत असतील अगदी सुंदर याच्यामध्ये तुम्हाला कलर डिझाईन भेटून जात असतात. ही जी आपल्याकडे जास्त चालत असते ना मित्रांनो, ही आहे तुम्हाला ब्रासो साडी. आणि कलर चार्ट तुम्ही बघत असतील ना, अगदी सुंदर सुंदर याच्यामध्ये कलर चार्ट तुम्हाला भेटून जात असतात. आणि 6 पीस 8 पीसचा सेट असतो, तुम्हाला सेट टू सेट घ्यायचं असतं मित्रांनो, कारण कमेंट्समध्ये सुद्धा सांगितलं होतं की एक पीस भेटणार का, तर मित्रांनो एक पीस तुम्हाला इथं नाही भेटणार आहे, तुम्हाला सेट टू सेट भेटणार आहे. जर का मी तुम्हाला सांगायचं विचार करू तर असं तुम्हाला सेट टू सेट घ्यायचं असतं. तुम्ही बघत असतील याचा 8 पीसचा सेट आहे, तर अशा प्रकारचं कॅटलॉग आयटम तुम्हाला भेटत असतं. आणि प्रोडक्टांची गोष्ट करू, तुम्हाला खूप सारे प्रोडक्ट अजमेरा फॅशनमध्ये भेटणार आहे.
जर का तुम्ही नवीन बिझनेस स्टार्ट करत आहात ना मित्रांनो, तर तुम्ही स्क्रीनवरती नंबर दिला गेला आहे त्याच्यावरती कॉल करू शकता, मेसेज करू शकता आणि नवीन बिझनेस तुम्ही स्टार्ट करू शकता. कारण Ajmera Fashion हे होलसेल मार्केट आहे आणि होलसेल मार्केटमध्ये तुम्हाला सिद्ध कमी रेंजमध्ये हे भेटून जात असतं. जर का नवीन बिझनेस स्टार्ट करत आहे ना, तर सगळं PDF तुम्ही घरी बसल्या सुद्धा मागवू शकता आणि तुमचा बिझनेस स्टार्ट करू शकता. आणि मित्रांनो, मी सांगणार आहे तुम्हाला, जर का तुम्ही नवीन बिझनेस स्टार्ट करत आहात ना, तर स्क्रीनवरती नंबर दिला गेला आहे त्याच्यावरती कॉल करा, मेसेज करा आणि माझा व्हिडिओ कसा बनला त्याच्यावरती तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि बेल आयकन करा. जे काही नवीन नवीन व्हिडिओ येत असणार ना मित्रांनो, ते तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचणार. लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. नमस्ते.